मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांच्या पंच्याहत्तरी सोहळा कार्यक्रम. जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव हे वयाची पंच्याहत्तरी वर्ष पूर्ण करीत असून त्यांच्या या आनंददायी वाढदिवसानिमित्ताने श्री मधुकर शेठ जाधव यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित तिमिराकडून तेजाकडे या चरित्र पुस्तकाचे प्रकाशन करण्यात येणार आहे. कष्ट, परिश्रम, जिद्द या जोरावर सामान्य कुटुंबातील माणूस सुद्धा प्रगती करू शकतो आणि प्रगतीच्या यशावर जाऊ शकतो, याचे आदर्श उदाहरण म्हणजे श्री मधुकर शेठ जाधव होय. मधुकर शेठ जाधव व कुटुंबियांनी सातपूर परिसरातील हजारो नागरिकांना जाधव संकुल ग्रुपच्या माध्यमातून घरे उपलब्ध करून दिली आहेत. मधुकर शेठ जाधव यांचा पंच्याहत्तरी कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाधव संकुल येथील श्री हरीश थोरात यांच्या गिरणी समोरील पटांगणावर जाधव टाउनशिप, सातपूर अंबड लिंक रोड, चुंचाळे शिवार या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक तथा सातपूर प्रभागाचे माजी सभापती श्री नंदकिशोर जाधव, सौ रुपाली किरण काटे, श्री निलेश मधुकर जाधव, श्री गौरव नंदकिशोर जाधव, श्री रोहित नंदकिशोर जाधव व जाधव संकुल ग्रुप तसेच जाधव संकुल परिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.